द्वारिकेमध्ये आल्यानंतर त्यांचं राजोचित स्वागत झालं. बरेच दिवस भगवान कृष्ण द्वारिकेमध्ये नव्हते म्हणून सगळ्यांना आनंद झाला. आता इकडे हस्तिनापुरामध्ये प्रसंग असा झाला, एक दिवस भगवान श्रीकृष्ण जेव्हा हस्तिनापुरामध्ये द्वारकेला जायच्या आधी प्रसंग असा झाला, अश्वत्थामा मेला. अश्वत्थामाला जेव्हा हकलून दिलं होतं तेव्हा त्या अश्वत्थाम्याने सुडाच्या उद्देशाने सहा ब्रह्मास्त्र पांडवांकडे सोडली होती. पाच पांडवाकरता आणि उत्तरेच्या गर्भामध्ये एक परिक्षिती राजाचा गर्भ होता. अर्थात तो गर्भामध्ये असताना त्याचाही नाश व्हावा या दृष्टिकोनातून सहा ब्रह्मास्त्र अश्वत्थाम्याने सोडली. पाच ब्रह्मास्त्र येताना दिसली म्हणून ती आवरता आली, परंतु उत्तरेकडे येणारं जे ब्रह्मास्त्र होतं ते दिसलं नाही आणि ते ब्रह्मास्त्र गर्भाला लागलं, ते गर्भामध्ये दाह करू लागलं. उत्तरा धावत धावत भगवान श्रीकृष्णाकडे आली. भगवान श्रीकृष्णाला म्हणते, पाही पाही महायोगीन देव देव जगतपते. देवा, या जगतामध्ये माझं केवळ तूच रक्षण करू शकतो, दुसरं कोणी हे रक्षण करणार नाही. देवा, माझ्या पोटामध्ये दाह होतोय, मी मरणाच्या स्थितीला जाऊन पोहोचले, देवा माझं रक्षण कर. भगवान श्रीकृष्ण म्हणतो, अरे उत्तरे, माझा अभिमन्यू गेला, तुझी अजून जीविताशा संपली नाही का? कशासाठी जगायचं तुला? उत्तरा म्हणते, देवा मला माझ्यासाठी जगायचं नाहीये. मग का जगायचं? ती म्हणते, माझ्या पोटामध्ये पांडवांचा एकमेव वंश राहिलेला आहे, कुरुकुळाचा तो शेवटचा वंश आहे. काय झालं त्याला? त्याच्याकरता जगायचे. काय झालं त्याला? ती म्हणते, पोटात दाह होतोय. दाह कशामुळे होतोय याचं कारण न समजल्यामुळे ती भयभीत झालेली होती, वेदनेने ग्रस्त होती. भगवान श्रीकृष्णाला कळलं की अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडलंय आणि त्या ब्रह्मास्त्राचं निवारण करतो म्हणून भगवंत उत्तरेला म्हणाले, मी निवारण करतो, परंतु माझा स्वभाव आहे घेशी तेव्हा देशी ऐसा वससी उदार, मला काहीतरी द्यावं लागेल तर मी तुझं रक्षण करतो. मग त्या उत्तरेने भगवंताला विचारलं, देवा काय पाहिजे तुम्हाला? देव म्हणतात, मागशील ते देशील का? देते भगवंता, माझ्या जर सामर्थ्य असेल तर मी देईल. भगवान कृष्ण तिला दान मागतात, उत्तरे तुझ्या गर्भाचं रक्षण करण्याकरता मला तुझ्या गर्भात प्रवेश करावा लागेल, तू माझी आई हो. एवढं मोठं दान भगवंताने मागितलं. भगवान परमात्म्याने गर्भामध्ये प्रवेश करून ब्रह्मास्त्राचा ब्रह्मास्त्राचं निवारण केलं आणि परीक्षिताने त्या गर्भ नष्ट झालेला होता त्या गर्भाला पुन्हा जिवंत केलं आणि या जिवंत झालेल्या त्या गर्भस्थ बालकाने भगवान परमात्म्याचं दर्शन घेतलं. भगवान परमात्मा बाहेर आले, काही काळ राहिले, द्वारिकेला निघून गेले. द्वारिकेला आल्यानंतर स्वागत झालं, इथपर्यंत आपण पाहिलं. आता त्याच्या पुढचा प्रसंग असा आहे, इकडे हस्तिनापुरामध्ये पुन्हा उत्तरा प्रसूत झाली. अर्जुनाला नातू झाला, अभिमन्यूचा तो मुलगा होता. पण ते बालक काही रडायचं थांबेना, इतकं रडायला लागलं, इतकं रडायला लागलं. त्याचं कारण असं होतं, का रडत होतं? त्या गर्भस्थ बालकाने विचार केला की माझं गर्भामध्ये कोणीतरी रक्षण केलंय, असा माझं रक्षण करणारा बाहेर कोण आहे याची परीक्षा त्यानं केली होती. आणि ते बालक रडायचं काही थांबेना, माझं रक्षण करणारं कोणी दिसत नाही हे पाहून ते रडायला लागलं. पुन्हा भगवंताला पाचारण केलं, देवा लय रडतंय या. देव आले. देवाकडे जेव्हा त्यानं पाहिलं तेव्हा त्याचं रडणं थांबलं. मग त्याचा नामकरण विधी झाला, त्याचं नाव ठेवलं परीक्षिती. हे परीक्षिती महाराज जन्माला आले आणि भगवान विष्णूंनी गर्भात रक्षण केलं होतं म्हणून त्यांचं एक नाव विष्णुरात असं सुद्धा ठेवलं. बोला परीक्षिती महाराज की जय.